तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो आपण आज राजूरच्या बाजारामध्ये आलो होतो रविवारच्या, आणि तुम्ही आजचा राजूरचा बाजार बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही आजचा रविवारचा राजूरचा बाजार बघू शकता, एक नंबर असं भरलेला आहे मित्रांनो, हे बघू शकता. कसं मित्रांनो सगळ्या पूर्ण म्हणजे पूर्ण प्रकारच्या बैलजोड उपलब्ध आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये सुद्धा, हे बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो तुम्ही जर कधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आजच्या राजूच्या बाजारामधली मोठाल्या मापाची बैलजोड बघू शकता. भैया कुठले बैलजोड आहे?
कोळेगावची दादा. कोळेगाव, कोळेगाव.
कोळेगाव. कुठं आलं ते?
शिपोरा बाजारजवळ.
दाती कसे?
नेमकी झाले दादा.
दोन्ही झालेले.
हा, नेमकी दाती झाली.
संपूर्ण कामाची गॅरंटी त्यांची, पूर्ण कामाची.
हा, संपूर्ण कामाची, नागराची सगळ्याची.
काय किंमत आहे?
1,65,000 सांगितले दादा त्याचे.
द्याय घ्यायचे कुठपर्यंत आहे?
1.5 लाख.
1.5 लाख. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9370 2025 34.
9370 2025 34. फायनल फायनल कुठपर्यंत सोडायचं तरी पण 1.5 लाखात.
1.5 लाखात.
शेतकरी ना तुम्ही?
हो.
बैल गरीब आहेत ना पण?
हो, पूर्ण कामात गॅरंटी.
मित्रांनो जबरदस्त क्वालिटीची अशी बैलजोड आहे, मोठ्या मापाची बैलजोड आहे. आवडल्यास मित्रांनो मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. ही बघू शकता मित्रांनो पायात सुद्धा.
दिले काय? चालू आहे. दिले नाही. कितीपर्यंत मागायले ते?
ते चौदा चालू आहे.
दाती कसे?
दोन दोन दाते यायला यायला सांगा.
दोन दोन दाते भाई.
हो, दोन दोन दात.
काय मागणी चालू आहे का? कितीपर्यंत मागायले ते?
ते पलटा चालू आहे, त्यांचे बैल घेऊन 15,000 म्हणतायत.
हा, पण त्यांचे पण किल्लरच आहेत का?
हो, त्यांचे पण केलं.
33 ला
32 मला ते म्हणले. याचं काय चाललंय हेच करा पहिले. 32 किती म्हणले? 30 ना 32 म्हणले. तुम्ही मला 32 म्हणले.
याला 33 ला याला 13 दिला.
तुमच्या मनावर 15वर हे घ्या. हो, द्या 15वर करावं, जाऊ द्या.
इथले मग 33 ला आम्ही वाजीला सर
गेले. यात खाना मायकून
33 ला त्याला, 33 ला ऐक तू, 33 ला 13. बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, घे बैल सोडा.
बरोबर. हो,
व्यापाराला बोला.
तर मित्रांनो, हे नागोरी बैलजोड बघू शकता. तुपेवाडीची बैलजोड मित्रांनो, व्यापारी तुपेवाडीचे बैलजोड बघू शकता. तुपेवाडीचीच आहे ना बैलजोड. दाती कशी बाय ते? दात दोन्ही सहा आहे. पूर्ण कामाची वगैरे सगळी गॅरंटी. किंमत बाय त्यांची
95 सांगतो.
कुठपर्यंत?
85 लोक.
या तुम्ही नगद पैसे कोणते
जबरदस्त क्वालिटीची बैलजोड मित्रांनो हे सुद्धा.
घ्या पाहुणे रावळे ठिकाणी कुठे देऊ करा. एक बैल घेऊन 10,000 देऊन जा. हा ठेव. अरे तर नाही म्हणा तुम्ही, हा म्हणा. 56,000ला मग पैसे चला काय बा तो 56,000.
कितीपर्यंत महागायले ते?
80 लोक.
80 लो.
80 82.
56 नगद खटखट माती म्हणून नगद पैसे ना माती का हो ना माती कोण देऊ राहिला मग तो मोकळे व्हा, नोटा घेऊन.
तर मित्रांनो, तुम्हाला आवडले असेल बैलजोड तर मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता मित्रांनो.
पाटील चला.
राजूर रोडला तुपेवाडी गाव आहे, तुपेवाडीचे व्यापारी आहेत.
उधार उद्या. चला चला जाऊ दे आता.